आज तुमच्या रक्षणासाठी हा दत्तात्रय तुमच्यापर्यंत धाव घेतली, म्हणूनच आज मी माझं महत्व ठेवणार आहे.
होय गुरु, असं कोणत्या प्रकारे?
मग आहे ज्या अमरजा नदीच्या संगम आणि भीमा नदीच्या संगमावर असलेला एक राज्य म्हणजे गंधर्व प्रदेश. आजपासून या गंधर्व प्रदेशाला तीर्थक्षेत्र गाणगापूर, तीर्थक्षेत्र गाणगापूर आणि तीर्थक्षेत्र गाणगापूर म्हणून ओळखतील. एवढंच नव्हे तर या गाणगापुरात अष्टकुंड निर्माण होतील आणि सहस्त्र तीर्थक्षेत्र. या सहस्त्र तीर्थक्षेत्रापैकी एक तीर्थक्षेत्र म्हणजे संगमेश्वर तीर्थक्षेत्र. या तीर्थक्षेत्रात जो कोण स्नान करून अभिषेक करेल आणि 144 वर्षानंतर येणारा महाकुंभ मेळा, या महाकुंभ मेळ्यात जर कुणाला जायला मिळालं नसेल तर त्या संगमेश्वर तीर्थात स्नान केल्याचं आणि अभिषेक केल्याचं पुण्य मिळेल, पुण्य मिळेल, पुण्य मिळेल. एवढंच नव्हे तर या गाणगापुरात एका स्तंभाची निर्मिती होईल. दुसरा स्तंभ म्हणजे नृसिंहवाडीला, ज्याच्या अंगात भूतबाधा पिशाच असेल, जो व्यक्ती या स्तंभाला स्पर्श करेल त्याच्या अंगातील भूतबाधा नाहीस होईल, असाही माझा आशीर्वाद आहे. पण राजन ऐक म्हणतोय, हे सारं कुणामुळे घडलं?
हा, असं काय देवा माझ्यामुळं?
मग तुझ्या जनतेला एकच सांगायचंय, अशी कुणी चूक करू नका आणि जर का कुणा हातून चूक घडली असेल तर नक्कीच त्यांनी गाणगापुरात यावं. गाणगापुरात आल्यानंतर दत्तमाऊलीचा आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांच्या जीवनातील दुःख, क्लेश, दारिद्र्य नाहीसं होईल आणि त्यांच्या जीवनात भरभराटी, आनंद, सुख, शांती मिळेल. एवढंच नव्हे, ज्याची दत्तावरती दृढ निष्ठा असेल तो एकनिष्ठतेने भक्ती करेल, त्याला या कलियुगाच्या ठिकाणी सुद्धा दत्त दर्शन होईल, दत्त दर्शन होईल, दत्त दर्शन होईल.
हे देवा, आज तू मला मार्गदर्शन करले आणि ते मार्गदर्शन म्हणजे काय असेल तर या गंधर्वपुरात आतापर्यंत मी वास्तव्य केलंय.
हा
इथं नित्यशा देवी देवतांचं गुणगान गायलं जातंय, म्हणून याला गंधर्वपूर म्हटलं जात होतं. आणि या गंधर्वपुराला देवा तू उत्तीर्ण झालायस म्हणून या तीर्थक्षेत्राला गाणगापूर म्हटलं जातंय. पण भगवान, आज माझ्या लाख जनतेला मला उपदेश करायचा आहे आणि तो उपदेश म्हणजे कोणता असेल तर हे गाणगापुराच्या लाख जनते, आतापर्यंत कलियुगाला आरंभ झाला आणि कलियुगाच्या ठाई आरंभ होऊन प्रत्येक मनुष्य प्राणी स्वजीवनाला आरंभ करतोय. असं जरी असलं तरी प्रत्येक माणसाला मेधा मर्यादा ठेवल्या गेल्या आणि त्या मेधा मर्यादा कोणत्या असेल तर या विश्वाच्या ठाई वातावरणात भूत पिशाच अढळ ब्रह्म संबंध अशा शक्ती वास्तव्य करत असतात. आणि या शक्ती आपली इच्छा, आपली वासना, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी मनुष्य प्राण्याचा देह शोधत असतात. आणि हा देह शोधत असताना प्रत्येक जण मनुष्य प्राण्याला मेधा आणि मर्यादा ठेवल्या ते कोणत्या, तर विश्वातील प्रत्येक स्त्रीनं कधीही दुपार, संध्याकाळ आणि मध्यरात्री या तीन प्रहरी कधीही शृंगार करू नये, शृंगार करून एकांतपणे संचार करू नये. एवढंच नसून शृंगार का करू नये तर स्त्रीनं पायी पैजण, हातात कंकण आणि केसात गजरा आणि मोकळे केस सोडून या तीन प्रहरात जर संचार केला असेल तर अशा अनिष्ट शक्ती या स्त्रीकडे आकर्षित होतात आणि आकर्षित होऊन सोडलेल्या केसातून स्त्रीच्या केसाद्वारे या पिशाच्च शक्ती त्या स्त्री देहात प्रवेश करत असतात. एवढाच नसून तर प्रत्येक पुरुषानं या तीन प्रहरात कधी अंगावर सुगंधित अत्तर लावून मुक्तपणे संचार करू नये. ते कारण कोणतं असेल तर त्या सुगंधाकडे वातावरणातील रजो आणि तमो शक्ती, पिशाच्च शक्ती आकर्षित होतात आणि त्या मनुष्य प्राण्याच्या देहात प्रवेश करून स्वतःच्या इच्छा, स्वतःच्या गरजा, त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्याचं कर्तव्य त्या देहात प्रवेश करून करत असतात. एवढंच नव्हे तर कालाय तस्मै नमः असं जरी म्हटलं गेलं असलं, प्रत्येक माणसानं काळारूप आपल्या जीवनात बदल करावा, पण माणसाला ठेविलेल्या मेधा आणि मर्यादा माणसानं कधीही पायदळी तुडू नये. आणि जर का पायदळी तुडविले असेल तर त्याचं दुःख, त्याचं शासन आणि त्याचं प्रायश्चित हे प्रत्येक मनुष्य प्राण्याला भोगावं लागतंय. आणि ज्यावेळी अशा अनिष्ट शक्ती स्त्री देहात, पुरुष देहात प्रवेश करतात त्यावेळी ती स्त्री आणि तो मनुष्य अमनुष्य वर्तन करत असतो. अगदी आसुराप्रमाणे मेलेल्या प्रत्येक माणसाला तो आपला बंधू असू नये, ती आपली आई असू नये, आप्त इष्ट बंधू सखा सोयरा कुणी जरी असला, माणूस मेल्याच्या नंतर नातं संपत, आणि निर्माण होते ती गरज आणि इच्छा, अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक अतृप्त आत्मा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक देह शोधत असतो आणि त्या देहात प्रवेश करून तो आपल्या वासना पूर्ण करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. म्हणून माणसाला ठेवलेल्या मेधा आणि मर्यादा कधीही पायदळी तुडवू नये. माणसानं नेहमी सुचिरभूत राहून आणि गुरुदत्तांच्या नामस्मरणात राहू. आणि जर कुणाला अशा भूतबाधा व्यक्तीची बाधा झाली असेल तर प्रत्येक मनुष्य प्राण्यानं गुरु दत्तात्रयांच्या आशीर्वादानं प्रत्येक गावाची गावराठी आखली जाते आणि गावराठी आखल्याच्या नंतर 11 कोटी देव भूलोकी, 11 कोटी देव अंतरिक्षात आणि 11 कोटी देव स्वर्गात वास्तव्य करत असतात. जे 11 कोटी देव भूलोकी वास्तव्य करतात ते पाषाणात स्थायिक झालेले आहेत आणि जे 11 कोटी देव अंतरिक्षात वास्तव्य करतात ते 11 कोटी देव सुचिरभूत मनुष्याच्या देहात प्रवेश करून माणसाची संवाद साधत असतात. आणि ज्यावेळी अशा भूतवादी व्यक्ती संचाराकडे किंवा पाषाणाकडे कौल घेतात आणि त्या कौलाद्वारे ठेवलेला माग या त्या अनिष्ट शक्तींना दिला जातो. दिल्याच्या नंतर त्या दैवी तत्वाच्या योगे करून त्या मनुष्य प्राण्याचा देह सोडून त्या पिशाच भूतबाधा व्यक्ती दूर होतात. पण पुनश्च सुद्धा त्या त्यांना बाधा करू शकतात, कारण त्यांना ओढ निर्माण झालेली असते त्या देहाची आणि त्यांना मोक्ष हवा असतो. या विश्वात मोक्ष देण्याचं काम पितृलोकीची देवता गुरु दत्तात्रयांना म्हटलं गेलंय. कारण या कलियुगात दत्त तत्व आहे अंतिम सत्य तत्व आहे, दत्त तत्व आहे जागृत तत्व आहे. प्रत्येक मनुष्य प्राण्याला भूतबाधा व्यक्तीतून दूर व्हावे म्हणून साक्षात नृसिंह सरस्वतींनी या गाणगापुराच्या ठाई स्वतःच्या निर्गुण पादुका ठेवल्या. हाती असणारा दंड स्वतः गुरुमाऊलींनी स्वतः हातीत धरून या गाणगापुरात स्थायिक केला आहे. आणि ज्यावेळी अशा अनिष्ट शक्ती, अशा भूतबाधा व्यक्ती झालेला माणूस ज्यावेळी गाणगापुरात जातो आणि गाणगापुरात गेल्याच्या नंतर मंदिराच्या पहिल्या उंबरठ्यावर त्याच्या आसुरी शक्ती जागृत होऊन धाव घेतात त्या गुरुरायांपर्यंत, धाव घेतात त्या नृसिंह सरस्वतींच्या निर्गुण पादुकांपर्यंत. त्यावेळी स्वतः गुरु दत्तात्रय त्या आसुरी शक्तीची संवाद साधतात. गाणगापूर हे असं तीर्थक्षेत्र आहे जिथं भूतबाधा दूर करण्यासाठी कोणताही बाबा, कोणताही ब्राह्मण, कोणताही महंत, कोणताही संत समोर येत नसतो, तर प्रत्यक्ष ज्यावेळी भूतबाधा व्यक्ती निर्गुण पादुकांजवळ धाव घेते आणि क्षणार्धात गुरु दत्तात्रय त्यांच्या समोर उभे राहतात आणि उभे राहिल्याच्या नंतर त्या शरीराला त्या भूतबाधेतून मुक्ती देण्याचं काम हे गुरुदत्त स्वतःहून करत असतात. आणि गाणगापुरात आल्याच्या नंतर स्वतः गुरुरायांनी ती भूतबाधा दूर केल्याच्या नंतर संगमेश्वरा स्नान करून स्वयंभू संगमेश्वराच्या लिंगावर अभिषेक केल्याच्या नंतर पुनश्च त्या माणसाला, पुनश्च त्या स्त्रीला, पुनश्च त्या पुरुषाला, बालकाला कधीही भूत बाधा पिशाच्याची व्याधी होत नाही. एवढं तीर्थक्षेत्र असं निर्माण केलंय ते गाणगापुराच्या ठाई. स्वतः गुरुरायांनी निर्गुण तिथं पादुका ठेवलाय. निर्गुण पादुका ठेवल्यामुळं त्या मंदिराला निर्गुण मठ म्हणून संबोधलं जातंय. हे माझ्या लाख जनते, ज्याला ज्याला मनुष्य प्राण्याला पित्रांचे त्रास हे होतच असतात. प्रत्येक जन्माला आल्या मनुष्य प्राण्याला पितृदोष हा निर्माण होत असतो. आणि पितृदोष निर्माण दूर करण्याचे अनेक जरी मार्ग असले, त्यातील सोपा मार्ग म्हणजे कोणता असेल तर प्रत्येक माणसानं, प्रत्येक मनुष्यानं सोवळं ओवळं सुचिरभूत राहून प्रत्येक माणसानं मांसाहार भक्षण न करता आपल्याला निर्मळ ठेवून गुरुचरित्राचं पारायण स्वतःच्या निजधामी अर्थात घरी किंवा गाणगापुरी करावं. प्रत्येक स्त्रीनं गुरुचरित्राचं वाचन करावं. आणि हे जर आपल्याला शक्य नसेल तर दत्त तत्व हे जागृत तत्व असल्याच्या कारणानं पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी प्रत्येक माणसानं श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण नित्यशः स्वतःच्या मुखात ठेवावं. एवढंच नसून तर स्वतः गुरुरायांनी या गाणगापुरात षटकोल तीर्थ, नृसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, मनमन तीर्थ तीर्थ, चक्र तीर्थ, कोटी तीर्थ आणि रुद्रपाद तीर्थ अशी अष्ट तीर्थ निर्माण केले. आणि या अष्ट तीर्थांचं महत्व देवांच्या स्थायी असणारा अमृत, अमृताचे थेंब पडल्यानंतर जो प्रयागराज तीर्थक्षेत्र निर्माण झालंय त्या प्रयागराजात अनेक मनुष्य प्राणी स्नान करून आपल्या पाप धुतली जातात म्हणून स्नान करतात. तिथं स्नान करायला जर न भेटलं असेल तर त्या प्रत्येक माणसानं गाणगापुरात गुरुरायांनी निर्माण केलेल्या त्या अष्टतीर्थात जर स्नान केलं असेल तर प्रत्येक मनुष्य प्राण्याला सहस्त्र पुण्य लाभ होतोय. एवढंच नसून तर दत्त तत्व आहे सर्वश्रेष्ठ तत्व आहे. हे गुरुरायांनी गुरुचरित्राच्या 23व्या अध्याय सर्वस्त बदत्त भक्तांना वचन दिलंय आणि या वचनाच्या पूर्ततेसाठी स्वतः गुरुदेव दत्त या गाणगापुरात स्थायिक झाले, गाणगापुरात स्थायिक झाले.
हे माझ्या लाख जनते, खरोखर आज गाणगापुरात सगुण साकार मूर्ती निर्माण झाली. म्हणून हे गाणगापुराच्या तमाम वासीय हा क्षण पुनश्च येणे नाही अशी दिव्य मूर्ती जशी प्रत्यक्ष गाणगापुरात आहे नृसिंह सरस्वती, त्यांच्या मागे गुरुदत्त साक्षात गाणगापुराचं प्रतिरूप इथं निर्माण झालंय. म्हणून या म्हणतोय या गुरुराच्या दर्शनासाठी
झाला झाला साक्षात्कार, झाला झाला साक्षात्कार, करा हो गुरुचा जयकार, करा हो गुरुचा जयकार, करा हो गुरुचा जयकार. झाला झाला साक्षात्कार, झाला झाला साक्षात्कार, करा हो गुरुचा जयकार, करा हो गुरुचा जयकार, करा हो गुरुचा. रोमांचाने नटले तन, रोमांचाने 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 नटले तन, होई अमृतधार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार. झाला झाला साक्षात्कार, झाला झाला साक्षात्कार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार. रोमांचाने नटले तन, रोमांचाने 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 नटले तन, होई अमृतधार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा.
सर्वांनी रांगेत या, प्रत्येकाला दर्शन मिळणार, कुणीही काळजी करू नका.
झाला झाला साक्षात्कार, झाला झाला साक्षात्कार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार, करा हो गुरुचा जय जयकार. दुर्गे दुर्गाती जय कायेन वाचा मन सर्व देवा तुझ्या स्मरावा, करोनी अत्यंत परपद.
इथं आम्हाला नाट्यप्रयोग सादर करण्याची संधी दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार, तसेच उत्कृष्ट अशी साऊंड सर्व्हिस दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.